Khamgaon Nagar Parishad निवडणुकीत अर्ज माघारीच्या अखेरच्या दिवशी मोठी हालचाल पाहायला मिळाली. नगराध्यक्षपदासाठी एकूण आठ उमेदवार तर सदस्यपदासाठी सतरा प्रभागातून एकशे सहासष्ट उमेदवार छाननीत वैध ठरले होते. मात्र अर्ज मागे घेण्याच्या प्रक्रियेत काही महत्त्वाच्या उमेदवारांनी स्पर्धेतून माघार घेतल्याने निवडणुकीचे चित्र अधिक स्पष्ट झाले आहे. काल दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चार अपक्ष उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले. यात प्रभाग क्रमांक दोन अ मधील शाह बबलू शाह जहीर, शाह सहरबानो जहीर, प्रभाग क्रमांक तीन अ मधील वानखडे प्रमिला विजय आणि प्रभाग क्रमांक सोळा ब मधील जोशी रेखा रवींद्र यांचा समावेश आहे. अर्ज माघारीच्या अंतिम दिवशी आज दुपारी प्रभाग क्रमांक चौदामध्ये शिवसेना शिंदे गट उमेदवार अनुजा किरण बिडकर यांनी माघार घेतली. या माघारीमुळे भाजप उमेदवार स्नेहल पवन गरड या अविरोध निवडून आल्या आहेत. या वार्डातून Congress चा उमेदवार छाननीतच बाद झाल्याने भाजपच्या विजयाची सुरुवात झाल्याचे चित्र स्पष्ट आहे. एकोणतीस नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी स्पर्धेतून माघार घेतल्याची नोंद झाली. तसेच नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी Congress शरद पवार गट यांच्या मनीषा अमोल बिचारे आणि अपक्ष उमेदवार अनिता देशपांडे यांनीही आपले अर्ज मागे घेतले आहेत. यामुळे नगराध्यक्षपदाच्या लढतीत आता उर्वरित सहा उमेदवारांमध्ये चुरस रंगण्याची शक्यता आहे. अर्ज माघारीच्या प्रक्रियेनंतर खामगावच्या राजकारणात नवीन समीकरणे निर्माण झाली असून आगामी निवडणूक अधिक रोचक होण्याचे संकेत मिळत आहेत.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.